धन्यवाद. हा त्यानंतर खऱ्या अर्थानं संगीतमय सत्कार आहे. 91 वर्ष त्यांचं आहे. जो भारत सरकारचा त्यांना अमृत पुरस्कार देखील प्राप्त झाला आहे. जो कला जवळ करतो तो जास्त वेळ जगतो असं सांगायला काही हरकत नाही. 2022 मध्ये संगीत नाटक अकादमीने देखील त्यांना पुरस्कृत केलं होतं.
आपण एखादा हा कार्यक्रम जर ऑर्गनाईज केला तर कॉलेजच्या विद्यार्थ्यांना पण हे तरुण जे तरुणाई जी आहे त्यांना ह्या व्यवसायामध्ये कसं अट्रॅक्ट करता येईल ह्या दृष्टीने आम्ही कार्यकारी मंडळापुढे हे प्रपोजल मांडलं आणि ते सगळ्यांनी उचलून धरलं. त्यामुळे खूप चांगल्या पद्धतीने व्हेन्यू आहे, प्रेक्षक आहेत, विद्यार्थी आहेत की जो भावी पिढी जी आहे ह्यांच्याकडून आमच्या सगळ्यांच्या अपेक्षा आहेत की त्यांनी या व्यवसायामध्ये काही ना काहीतरी स्वरूपामध्ये उतरावं की जेणेकरून आज पालघरमध्ये जे पोटेन्शियल आहे, जे आधुनिकीकरण होत चाललेलं आहे त्याचा सगळ्या पूर्ण समाजाला तसंच स्थानिकांना, स्थानिक भूमिपुत्रांना खूप पुढे पुढे फायदा होणार आहे. प्रस्तावना करताना मी एवढंच सांगेन की कोविड काळामध्ये पूर्ण सर्वच व्यवसाय डबघाईला गेले होते, पण त्याचबरोबर आमचा हा व्यवसाय तर पूर्णपणे ठप्प झाला होता, कारण कोणीच येत नव्हतं, काही नाही. पण MSEB मात्र आमची कमर्शियल लाईटची बिलं जी आहे ते रेटने चालू ठेवली होती, तर एका बाजूने देणं चालू होतं पण येणं सगळं बंद झालं होतं. पण तरी आमचे संस्थापक अध्यक्ष जयवंतभाई चौधरी हे त्यांना एक वाटायचं की बाबा कुठेतरी एक पर्यटकांची व्यवस्था म्हणजे संघटना असावी किंवा काय, म्हणून ते आम्हाला फोन करत असत आणि मग त्याच्यातूनच या संघटनेचा जन्म झाला. आणि कोविड नंतर सर्व आम्ही एकमेक भेटायला लागलो. आमचे कार्यवाह श्री अजय राऊत यांनी स्वेच्छेने त्यांची जागा जी आहे, त्यांचं जे भास्करवाडी कृषी पर्यटन आहे त्यामध्ये तुम्ही कधी पण या, तुमचं स्वागत आहे म्हणून आम्ही ती जागा सेंटर प्लेस म्हणून निवडली आहे आणि तिथून हा सगळा कार्यभार चालतो. आता हे सगळं करत असताना ह्यामागे उद्दिष्ट एकच आहे की व्यावसायिकांना ज्या ज्या अडचणींना तोंड द्यावं लागतं त्या अडचणी कुठेतरी ह्या प्लॅटफॉर्मने एक त्याला वाचा फोडण्याच्या दृष्टीने, कारण वैयक्तिकदृष्ट्या तुम्ही जर कुठे